Shri Swami Samarth. जेव्हा आपल्या घरामध्ये बाळाची चाहूल लागते तेव्हा येणारे बाळ मुलगा असेल तर मुलगी असेल याबद्दलची उत्सुकता अनेकांना लागत असते. काही जण असे असतात की ज्यांना मुलगा किंवा मुलगी दोन्ही चालते किंवा काही जण असे असतात की त्यांना फक्त मुलगा हवा असतो, परंतु आपल्या आजूबाजूला असे सुद्धा काही जण असे असतात की त्यांना मुलगी हवी असते. म्हणूनच आजच्या व्हिडिओ आम्ही मुलींविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहे. जेव्हा आपल्या घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद, उत्साह आणि चैतन्यमय बनते आणि त्या घरातील सारे दुःख पळून जातात. घरात मुलगी जन्म घेते ते घर अगदी आनंद उत्साही राहते आणि ज्या घरात लहान लहान पावलांचा पैंजणांचा आवाज येतो त्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव नांदते आणि सारे दुःख पळून जातात. असे म्हटले जाते की मुलगी झाली की लक्ष्मी घरी येते. पहिली बेटी धनाची पेटी. भगवंत सर्वांच्याच घरी मुली पाठवत नाही. जे नशीबवान असतात, जे मोठ्या मनाचे असतात त्यांच्याच घरी भगवंत मुली पाठवतात. ज्यांचे मन वाईट असते त्यांच्या घरी भगवंत मुली पाठवत नाही. ज्यांच्या देण्याची, दान करण्याची नीती असते अशाच घरी मुली जन्म घेतात आणि त्याचमुळे त्यांना कन्यादानाचे भाग्य मिळते. एकदा Swami विवेकानंद वैष्णवी देवीच्या मंदिरात दर्शन करायला जात असताना त्यांना वाटेत एक शेतकरी दिसला. त्यांच्यासोबत दोन मुली दिसल्या. त्यातील जी लहान मुलगी होती ती खांद्यावर बसलेली होती, तर दुसरी मुलगीचा हात धरून ते डोंगर चढत होते. तर विवेकानंद त्या शेतक्याला म्हणाले की बाबा, तुम्ही कोठे निघाले आहेत? तर त्या शेतक्याने सांगितले, मी देवी आईच्या मंदिरात दर्शनासाठी जात आहे. आणि त्यावेळी Swami त्यांना म्हणाले, तुम्हाला त्या मुलीचा भार झाला असेल तर असे करा की तिचा भार माझ्या खांद्यावर तिला द्या आणि वरती मंदिरात गेले की मी तिला तुमच्याकडे देतो. त्यावेळी शेतक्याने खूप सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, मुलगी कधीही वडिलांच्या खांद्यावर भार असत नाही, उलट वडिलांच्या खांद्यावर असते तेव्हा ती वडिलांचा भार हलका करीत असते. अशा असतात मुली, ओझे नसतात मुली. ज्या माणसाला मुली ओझी वाटतात तो मनुष्य बाप असूच शकत नाही. एक वेळ मुलगा आपल्या आईवडिलांना दुःखात पाहू शकतो, परंतु मुलगी आपल्या आईवडिलांना कधीच नाही. आणि आई वडिलांना थोडेही दुःख झाले तर मुलींचे हृदय कासावीस होते.
जोपर्यंत मुलगी घरात असते तोपर्यंत घरात बागडत असते, परंतु एकदा का ती लग्न होऊन सासरी गेली की आपण तिची वेळोवेळी आठवण करत राहतो. जोपर्यंत तिचा विवाह होत नाही तोपर्यंत वडिलांसोबत बसून ती जेवण करेल. वडील कामावरून दमून भागून आल्यावर ती त्यांना पाणी आणून देईल, त्यांची विचारपूस करेल, काही हवे नको ते पाहिल आणि वडिलांच्या चेहऱ्यावर जरा जरी चिंता दिसल्यास त्यांना कारण विचारेल. आणि मुलगी म्हणजे वडिलांना आई सारखीच असते, ती त्यांच्या वडिलांची काळजी घेते. मुलीला सासरी जाताना वडील दरवाजाआड राहून रडतात. जोपर्यंत मुलगी घरात आहे तोपर्यंत आनंद साजरा करा. अशा मुली ज्यांची फक्त देण्याची नीती असते अशा नशीबवान लोकांच्याच घरी जन्माला येतात. ही माहिती आवडली असेल लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.